नवीन वर्षात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्या संकल्पनेतून आरोग्य विभागाकडून पिंक ओपीडी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रात दर आठवड्यातील एका दिवशी केवळ बालिका, युवती आणि महिलांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. मोठी बातमी समोर येते. हार्बर मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. हार्बर मार्गावरील लोकल ट्रेन या पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं धावत आहेत. याचा मोठा फटका हा चाकरमान्यांना बसला आहे. दुपारच्या शिफ्टसाठी घरातून बाहेर पडलेल्या नोकरदार वर्गाला ऑफिसला जाण्यासाठी विलंब होत आहे. तुरंबे आणि कोपरखैरणे स्थानकादरम्यान तांत्रिक बिघाड झाल्यानं हार्बर मार्गावरील लोकलचं वेळापत्रक कोलमडलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे नाराज आहेत. राज्य मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. यामुळे छगन भुजबळ हे लवकरच मोठा निर्णय घेतील अशी चर्चा रंगली आहे. त्यातच आता राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी छगन भुजबळांना एक सल्ला दिलाय. छगन भुजबळ यांनी समता परिषदेच्या नावानं पक्ष काढावा असे महादेव जानकर यांनी म्हटले आहे. त्यावर आता छगन भुजबळांनीही प्रतिक्रिया दिली आहे. लाडकी बहीण योजनेने महायुतीचा सत्तेतील वाटा अधिक आश्वासक केला. सत्तेचं फळ महायुतीतील तीनही घटक पक्षांना चाखायला मिळाले, पण आता गरज सरो नि वैद्य मरो अशी काहीशी अवस्था यातील काही बहिणींच्या वाट्याला येण्याची शक्यता आहे. ही योजना बंद करणार नाही असे आश्वासन महायुतीने प्रचार सभांमधून दिले होते. अटी आणि शर्ती लादण्याच्या या प्रकाराविरोधात काँग्रेस आक्रमक झाली आहे. आज खासदार प्रणिती शिंदे आणि विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी या योजनेवरून सरकारवर जोरदार हल्ला चढवला. दोन्ही नेत्यांनी महायुती सरकारला खडेबोल सुनावले. एका मराठी माणसासोबत दादागिरीची घटना घडली आहे. एका युवकाने फळ विक्रेत्याला मराठीत बोलायला सांगितलं, त्यावरून या सगळ्या वादाची सुरुवात झाली. विक्रेत्याला मराठी का येत नाही म्हणून विचारलं, त्यावर जमावाने तरुणाला कान पकडून माफी मागायला लावली. आज विशाल गवळी या तरुणाने मनसे नेते अविनाश जाधव यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेतली. घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्यानंतर मनसे नेते अविनाश जाधव यांनी थेट मुंब्र्यात घुसण्याचा इशारा दिला आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणावरून राज्यात संतापाची लाट उसळली. मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांच्या विरोधात विरोधकांनी रान उठवल्यानंतर प्रकरणात त्यांच्या शरणागतीनंतर अटक झाली. मी राजीनामा का द्यायचा असे म्हणत मुंडे यांनी बाजू मांडली, तर खासदार प्रणिती शिंदे यांनी सद्यस्थितीवर सरकारवर चांगलेच तोंडसुख घेतले. हे सरकार निगरगट्ट आणि अहंकारी असल्याचा घणाघात त्यांनी घातला. त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. शिवसेना संस्कार, संस्कृती आणि शिष्टाचार या त्रिसूत्रीवर काम करणारा पक्ष आहे. आम्हाला आणखी पाच वर्ष विरोधी पक्षात काम करावे लागेल. राज्याच्या विकासामध्ये सत्ताधाऱ्यांसह विरोधी पक्षाचे काम मोठं असावं लागतं, असेही संजय राऊत यांनी म्हटलंय. शिष्टाचार म्हणून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना भेटायला गेले असतील, पण सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये सतत संवाद सुरू असतो. त्याची अनेक साधने असतात आणि साधनांचा वापर होत असतो, असे विधान शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलं आहे.